निमणी येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात नैपुण्य प्राप्त विद्यार्थी विद्यार्थिनींना बक्षीस वाटप. वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम अंतर्गत यशस्वी विद्यार्थ्यांचा, महिलांचा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. निमणी येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले व संविधान दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व पंचक्रोशी विद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. महाराष्ट्र शासनाच्या उच्च तंत्र शिक्षण विभाग व ग्रंथालय संचालन न्यायालय मुंबई अंतर्गत वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमांतर्गत स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना, महिलांना व गुणवंत विद्यार्थ्यांना यावेळी पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष वाचनालयाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील होते, तर प्रमुख पाहुणे आदर्श सरपंच रेखाताई पाटील या होत्या. गावातील ज्या तरुणांची शासकीय सेवेमध्ये निवड झाली त्या तरुणांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी उपसरपंच राजेंद्र घोडके, ग्राम महसूल अधिकारी राजाराम कारंडे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य सदस्या, पंचक्रोशी विद्यानिकेतनचे मुख्याध्यापका पी डी गुरव, वसंत शिक्षण संस्थेचे सचिव शिवाजी राजमाने, पोलीस पाटील सतीश अशोक पाटील, महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब पाटील, माजी उपसरपंच आर डी पाटील, प्राथमिक जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक विजय पाटील, साधना वाचनालयाचे कार्यवाहक एम जी पाटील, सहकार्यवाहक सौ हेमलता पाटील, प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी व कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स, ग्रामस्थ, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
January Republic Day. First of all, I wish you a very happy Republic Day. Friends, Republic Day, the national festival of our country, India. This is a